राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं शनिवारी सकाळी सोलापूर विमानतळावर आगमन झालं. यावेळी त्यांचं स्वागत करण्यात आलं.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं सोलापूर विमानतळावर शनिवारी सकाळी आगमन झालं. यावेळी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांनी त्यांचं स्वागत केलं. याप्रसंगी आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, पोलीस आयुक्त एम राजकुमार, माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी, पालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे, भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनीही मुख्यमंत्री महोदयांचं स्वागत केलं. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं सोलापूर विमानतळ इथून हेलिकॉप्टरनं तुळजापूर येथील नियोजित कार्यक्रमासाठी प्रस्थान झालं.